Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे नेते Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवला आहे. राऊत म्हणाले, आदित्य ठाकरेंनी काढलेली कट्यार तुमच्या काळजात घुसली आहे. त्यांनी टीका करताना म्हटलं की युवा नेते आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रभर केलेले दौरे आणि आंदोलने यामुळे विरोधकांमध्ये बेचैनी निर्माण झाली आहे. राऊत पुढे म्हणाले, Shiv Sena अजूनही ताकदीने उभी आहे आणि आम्ही बाळासाहेबांच्या विचारांपासून मागे हटणार नाही. त्यांच्या या विधानाने राजकीय वातावरणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
30,000 कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात त्यांनी खर्च केले. 30,000 कोटी रुपये IT सेलच्या माध्यमातून, सगळ्या माध्यमातून. पण राहुल गांधी ठामपणे उभा आहे. राहुल गांधीने स्वबळावर 100 जागा निवडून आणलेल्या आहेत आणि राहुल गांधी तुमच्या ढुंगणाखाली बुडबुडे आणतो आहे. हे पप्पूचं काम नाही आहे. राहुल गांधी हा देशाचा लोकनायक आहे, लोकनेता आहे. ही तुमची पोटदुखी आहे. नरेंद्र मोदी लोकनेते नाही आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे बुडबुडे आहेत, भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालेले. तुम्ही राहुल गांधीला घाबरताय आणि तुम्ही आदित्य ठाकरेंनाही घाबरताय. याचा अर्थ आदित्य ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले, जी कट्यार काढली, ती कट्यार तुमच्या काळजात घुसलेली आहे.